नमस्कार, आज आपण बनवणार आहे बदाम शेक. तर चला बघूया. इथं मी 10-12 बदाम भिजून घेतले 5-6 घंटे, त्याच्यावरचे सालं काढून घेतले. आता मी इथे एक पॅन ठेवून अर्धा लिटर दूध त्याच्यात घालून घेतलं आहे गरम व्हायला. त्याच्यातलं एक वाटी दूध मी काढून ठेवलं आहे. बघा इथं कस्टर्ड पावडर घेतली 2-3 चमचे. त्याच्यामध्ये आता आहे ना आपण दूध घालून आणि खलून घेणार आहे. बघू शकता तुम्ही, अशी खलून घ्यायची छानशी. बघा इथं मिल्क पावडर घेतली मी 2 चमचे, त्याच्यामध्ये पण 2-3 चमचे दूध घालून आपण खलून घेणार आहे. पूर्ण असं खलून घ्यायचं. बघा इथं बदाम आहे, त्याचं आपण बारीक करून घेऊ मिक्सरमध्ये. त्याच्यामध्ये पण 2-3 चमचे दूध घातले मी. बघा दूध आता आपलं कमी झाले आटून थोडं. आता त्याच्यामध्ये साखर घालतोय आपण 2-3 चमचे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही घाला, जर थोडं कमी जास्त तुम्ही करू शकतात. ती पण अशी पूर्ण हलवून घ्यायची. बघा आपण बदामची प्युरी केलेली ती पण याच्यामध्ये घालतोय. बघा आता कस्टर्ड पावडर आहे ती दुधामध्ये खलवलेली ती पण याच्यामध्ये चांगली टाकून घेतोय. आता ही मिल्क पावडर आहे ती पण याच्यामध्ये घालून घेतोय आपण आणि पूर्ण असं हलवून घ्यायचं. 5-6 मिनटं पूर्ण हलवीत राहायचं आहे त्याला. बघा एकदम घट्ट असं झाले, पूर्ण खलून घ्यायचं. थोडीशी वेलची पूड पण टाकतोय आपण त्याच्यामध्ये. बघा आपलं झाला बदाम शेक तयार. आता आपण आहे ना एक भांड्यामध्ये काढून घेतोय. बघू शकता तुम्ही. आता थोडं थंड होऊन देऊया आपण. आता फ्रीजमध्ये ठेवतोय आपण 15-20 मिनटं फ्रीजमध्ये ठेवून देऊया. बघा आपण फ्रीजमधून काढलं, असं पूर्ण हे घ्यायचं हलवून असं. इथं काचाच्या वाट्या घेतल्या, त्याच्यामध्ये आपण काढून घेतोय. तुरटी पुरटी टाकतोय वरतून थोडीशी. थोडे काजू बदामचे काप केलेले ते पण आता वरतून टाकून घेऊया आपण. बघू शकता तुम्ही.
झाला आपला बदाम शेक तयार. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.